नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या एम एस ई बी बोकडविरा शाळेत बालदिन मोठ्या उत्साहात साजरा. चौदा नोव्हेंबर म्हणजे भारताचे पंतप्रधान आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन होय. नेहरूजींना लहान मुलांची खूप आवड होती. लहान मुलांच्यात ते खूप रमायचे. आवडीने सर्व त्यांना चाचा नेहरू असे म्हणायचे. नेहरूजींना आदरांजली म्हणून चौदा नोव्हेंबर त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. उरण तालुक्यातील जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या एम एस ई बी बोकडविरा शाळेमध्ये देखील बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चौदा नोव्हेंबर रोजी विद्यार्थ्यांना दिवाळीची सुट्टी असल्याने दिनांक दहा डिसेंबर रोजी या शाळेत बालदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून समाजसेविका सौ संगीता ढेरे मॅडम आणि पत्रकार सौ तृप्ती भोईर मॅडम उपस्थित होत्या. प्रथम दीपप्रज्वलन करून जवाहरलाल नेहरूजींच्या प्रतिमेचे पूजन करून मंगलमय वातावरणात या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ हेमा कवळसे मॅडम यांनी उपस्थित पाहुण्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. चाचाजींना मुलांची आवड असल्याने बालदिनाचे औचित्य साधून शाळेमध्ये शिशुवर्ग ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदरच्या त्या स्पर्धेमध्ये छोट्या चिमुकल्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. पेपरवाला, कोळीणबाई, भाजीवाली, टी व्ही कलाकार यापासून ते ट्रॅफिक सिग्नल, प्लास्टिक, पोलीस नेते, झाशीची राणी अशा विविध वेशांमध्ये विद्यार्थी आले होते. एवढ्याशा त्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी कल्पकता वापरून वेशभूषा करून त्या त्या वेशभूषेला साजेल असा पोशाख व सादरीकरण करून कार्यक्रम रंगतदार केला. त्यामुळे उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे खूप कौतुक केले. कार्यक्रमाचे निवेदन शाळेतील शिक्षिका सौ अश्विनी पाटील मॅडम यांनी केले आणि पाहुणे परिचय सौ आरती म्हात्रे मॅडम यांनी करून दिला. चाचा नेहरूंविषयी माहिती आणि गोष्ट कुमारी श्रेया येवले आणि स्वरा शिंदे या विद्यार्थिनींनी सांगितली. सदर कार्यक्रमास पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित राहिला होता. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे खूप कौतुक केले. अशा रीतीने फॅन्सी ड्रेस ही स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.